आणि तुम्ही आज त्यांचे पाचशे हजारचे मोर्चे निघते, तर माझ्या आदिवासी बांधवांचा पस्तीस ते चाळीस हजाराचा मोर्चा इथे निघालेला आहे. ही खरी तुमची ताकद तुम्ही दाखवलेली आहे. महाराष्ट्रातील पंचवीस आमदार आणि या महाराष्ट्रात निवडून आलेले चार खासदार, आम्ही सर्वांनी बावनवी जे मुख्यमंत्र्यांची आढावा बैठक, आदिवासी आढावा बैठक जी आहे, त्या बैठकीमध्ये सर्व पंचवीसचे पंचवीस आमदार आणि चारही खासदार यांनी निवेदन दिलेलं आहे. तिथे मीटिंगमध्ये सर्वात पहिला कुठला विषय असेल तो बंजारा आणि धनगरांना आदिवासींशी समान सामावून घ्यायचं नाही, हा मुद्दा आम्ही तिथे घेतलेला आहे. पण याच्या पाठीमागे आम्ही जरी संसदेमध्ये किंवा विधानसभेमध्ये भांडत असलो तरी मित्रांनो, आदिवासी बांधवांची जमिनीवर सुद्धा ताकद दिसली पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं या मोर्चाचे तुम्ही एक हिरो आहात. हा ऐतिहासिक मोर्चाची पुढची पिढी, तुमच्या येणारे पुढचे सर्व पिढी तुमच्या अभिमानाने तुमच्याकडे बघतील की धनगर समाजाने बंजारा समाजाला घुसखोरीपासून थांबवण्यासाठी ऐतिहासिक मोर्चामध्ये माझे सुद्धा पूर्वज गेले होते. पुढची पिढी तुम्हाला अभिमानाने तुमच्याकडे पाहते. मला जास्त बोलायचं नाही, कारण की सर्व विषय गावित साहेबांनी, खासदारांनी आणि सर्वच नेत्यांनी इथे घेतलेला आहे. परंतु संघटित होण्यासाठी आपल्याला एकजूट होणं खूप महत्वाचं आहे. आणि ज्या वेळेस आपण जी संघटन दाखवलं पाच तारखेची मोर्चा, त्याच्यामध्ये जवळजवळ चोवीस ते पंचवीस संघटना तिथे आल्या होत्या. तदनंतर काही संघटनांनी तशा पद्धतीचे व्हॉट्सअपवर नोंदणी वगैरे करण्याच्या संदर्भात मेसेज भेटले होते. पण मित्रांनो, हा विषय कोणाचा मान अपमानाचा विषय नाही, हा प्रत्येकाचं कर्तव्य आहे का माझ्या समाज टिकला पाहिजे, माझा आदिवासी बांधव टिकला पाहिजे. हा प्रत्येकाच्या कर्तव्याच्या माध्यमातून आपण इथे आलेलो आहे, ह्याचं सुद्धा प्रत्येकाने भान ठेवलं पाहिजे. हे आपल्याला गरज आहे आज. हे एकजूट दाखवण्याची खऱ्या अर्थानं आपल्याला गरज आहे. ज्या.